भारतीय जनता पार्टीचे कर्जत तालुका अध्यक्ष श्री राजेश जयराम भगत यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थी गुणगौरव सोहळा शुक्रवार दिनांक 21 जून रोजी सकाळी 10:30 वाजता माजी आमदार सुरेश लाड यांचे कार्यालय, दहिवली, कर्जत येथे. तसंच भाजप महिला मोर्चाच्या तालुका अध्यक्षा नम्रता कांदळगावकर यांच्या वाढदिवसानिमित्त महिलांसाठी नाचगं घुमा चित्रपटाचे मोफत प्रक्षेपण सोमवार दिनांक 24 जून रोजी सकाळी 11 वाजता युक्ती फन स्क्वेअर सिनेमा, नेरळ येथे. भाजप कर्जत तालुका अध्यक्ष राजेश भगत तसंच भाजप महिला मोर्चाच्या तालुका अध्यक्षा नम्रता कांदळगावकर यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक भारतीय जनता पार्टी, कर्जत तालुका.
भारतीय जनता पक्षाचे कर्जत तालुका अध्यक्ष राजेश भगत यांचा वाढदिवस आज विविध सामाजिक कार्यक्रमानं उत्साहात साजरा करण्यात आला. कर्जत येथील माजी आमदार सुरेश लाड यांच्या कार्यालय येथे 10वी व 12वी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा विशेष गुणगौरव सोहळा आयोजित करून सत्कार करण्यात आला, तर गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. भारतीय जनता पार्टीचे कर्जत तालुका अध्यक्ष राजेश भगत यांचा 21 जून रोजी वाढदिवस साजरा केला जातो. दरम्यान भगत हे आपल्या वाढदिवसाच्या दिनी इतर वारेमाप खर्च न करता सामाजिक बांधिलकी जपत आपला वाढदिवस साजरा करीत असतात. दरम्यान भाजपा तालुका अध्यक्षपदाची जबाबदारी खांद्यावर घेत असताना राजेश भगत यांनी आजवर अनेक गोरगरीब शालेय विद्यार्थ्यांना तर नागरिकांना सहकार्य केलंय, तर अन्यायाविरोधात आवाजही उठवलाय. आज शुक्रवार 21 जून रोजी असाच वाढदिवसाचे औचित्य साधत राजेश भगत यांनी कर्जत येथील माजी आमदार सुरेश लाड यांच्या दहिवली येथील कार्यालयात विद्यार्थी गुणगौरव सोहळ्याचं आयोजन केलं होतं. या सोहळ्यामध्ये कर्जत तालुक्यातील 10वी आणि 12वी परीक्षेमध्ये विशेष प्रावीण्य मिळवून यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार देखील करण्यात आला. तसेच गरीब गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्यांचं वाटप देखील करण्यात आलं. सोहळ्यात अनेक विद्यार्थी, पालकवर्ग तर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान या सोहळ्यात प्रमुख उपस्थिती म्हणून पनवेल मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर, कर्जत विधानसभेचे माजी आमदार सुरेश लाड, भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, उपाध्यक्ष वसंत भुईर, सरचिटणीस दीपक बेहरे, फ्रेंड्स ऑफ बीजेपीचे नितीन कांदळगावकर, महिला मोर्चाच्या अध्यक्षा नम्रता कांदळगावकर, सोशल मीडियाच्या संयोजिका ॲडव्होकेट गायत्री परांजपे, किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अतुल बडगुजर, तालुका सरचिटणीस संदीप म्हस्कर, तालुका सरचिटणीस वसंत महाडिक, ज्येष्ठ नेते तानाजी चव्हाण, माजी नगराध्यक्ष शरद लाड, विधानसभा प्रमुख किरण ठाकरे, युवा मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष वैभव भगत आदी मान्यवरांसह भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सोहळ्यानंतर विविध जिल्हा परिषद येथील शाळांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं होतं. Maharashtra News 24साठी अजय गायकवाड, कर्जत.
स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.